सांगली लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी तिन्ही इच्छुक उमेदवारांचा मुहूर्त पक्का झाला. भाजपचे उमेदवार व खासदार संजय पाटील हे 18 एप्रिलला, तर महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील व अपक्ष विशाल पाटील 19 एप्रिलला आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. सांगली लोकसभेसाठी शुक्रवार दिनांक 12 एप्रिलपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे, तर 19 एप्रिलला अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत आहे. त्यानुसार प्रत्येक उमेदवार अर्ज भरण्यासाठी मुहूर्त काढून ठेवलेले आहेत. भाजपचे उमेदवार संजय पाटील हे 18 एप्रिलला उमेदवारी अर्ज दाखल करणार असून त्यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे येणार असून त्यांची जाहीर सभाही होणार आहे. तर महाविकास आघाडीचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील हे 19 एप्रिलला आपला अर्ज दाखल करणार असून अर्ज दाखल करण्याचा तो शेवटचा दिवस आहे. त्या दिवशी उद्धव सेनेचे नेते आदित्य ठाकरे, खासदार संजय राऊत व शरद पवार, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह काँग्रेस नेते उपस्थित राहणार आहेत. तर महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली नसल्यामुळे नाराज असलेले काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील हे देखील 19 एप्रिलला काँग्रेस आणि अपक्ष असे दोन अर्ज दाखल करणार आहेत.